मुसारणे गावात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. वाडा तालुक्यातील मुसारणे गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये गाला प्रेसिजन इंजिनिअरिंग लिमिटेड या कंपनीच्या वतीने 8 मार्च जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कंपनीच्या व्यवस्थापनाने उपस्थित महिलांना मार्गदर्शन करत महिलांच्या सशक्तीकरणावर भर दिला. या कार्यक्रमात गावातील गुणवंत विद्यार्थिनींनी प्रांजली अरुण पष्टे हिचा विशेष सत्कार करण्यात आला. तिने शालेय स्पर्धेत, जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून गावचे नाव उज्ज्वल केले आहे. तिच्या यशाबद्दल तिला मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. या कार्यक्रमास गाला कंपनीचे व्यवस्थापक तुकाराम बेहरे, योगिता भोर, सिमरन पाटील, गावच्या सरपंच राजश्री सातवी, ग्रामपंचायत सदस्य गौतमी भाकरे, समाजसेवक jayesh ghodvinde, पराग पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शाळेतील शिक्षक पिनेश जाधव व रमेश शिंदे यांनीही आपले यावेळी विचार मांडले. या विशेष सोहळ्यास गावातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणि विद्यार्थ्यांच्या गुणगौरवासाठी घेतलेल्या या कार्यक्रमाचे ग्रामस्थांनी विशेष आभार व्यक्त केले.